निराधार लाभार्थी व घरकुल लाभार्थ्यांचे पैसे बँक खात्यात जमा न केल्याने प्रहार जनशक्ती पक्षाने पंचायत समिती तिरोडा परिसरात केले आंदोलन. लेखी आश्वासनानंतर आंदोलन घेण्यात आले मागे. गेल्या काही दिवसांपासून निराधार लाभार्थी व घरकुल लाभार्थ्यांचे पैसे बँक खात्यात जमा न केल्याने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने दिनांक 4 सप्टेंबरला पंचायत समिती सभागृहासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्तीचे जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ भांडारकर, पंचायत समिती सदस्य वनिताताई भांडारकर, जिल्हा सचिव महेंद्र नंदा गौडी, अशोक अरोरा, मंदा टेंभरे व निराधार व कुटुंबीय लाभार्थ्यांनी पंचायत समिती सभागृहासमोर ठिय्या आंदोलन केले. गटविकास अधिकारी सतीश लिल्लारे, प्रभारी तहसीलदार अजय शंकुतलवार यांना लेखी निवेदनसुद्धा देण्यात आले. त्यावर त्यांनी सांगितले की 2 दिवसात ही रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल, असे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
मी महेंद्र महादेव भांडारकर, प्रहार जिल्हा अध्यक्ष, गोंदिया. संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे पैसे जास्त करून IDBI बँकेचे हे सणासुदीच्या वेळेससुद्धा लाभार्थ्यांना मिळाले नाही. त्या अनुषंगाने त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री ते जिल्हाधिकारी आणि तहसील ऑफिस आणि बँक यांना पाठपुरवठा करून यंत्रणा मोठ्या प्रमाणावर हलली आणि त्यानंतर IDBI bank आणि स्टेट बँक आणि तहसीलदार यांच्यामध्ये संयुक्त बैठक घेऊन त्यांनी आज आश्वासन दिले आहे त्यांना की बा आजच्या तातडीनं पैसे, काहीतरी टेक्निकल इश्यू सांगण्यात आलं होतं, परंतु आजच्या आज मी सगळ्या IDBI bank आणि ज्यांचे प्रलंबित पैसे आहेत अशा सर्व लाभार्थ्यांचे पैसे आपण आज किंवा उद्या या 2 दिवसात आपण पैसे टाकू असं आश्वासन आजच्या घडीला आम्हाला दिले. त्या अनुषंगाने हा आंदोलन याच ठिकाणी समाप्त करून जर हे पैसे येत्या 1 ते 2 दिवसामध्ये जर लाभार्थ्यांच्या खात्यात गेले नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर करणार. कारण ज्यांच्याकडे काहीच नसे अशाच लोकांना त्रास होत आहे आणि त्यावेळेस कुणी यांच्या बाजूने उभं नाही, अशा वेळेस प्रहार संघटना ही आज गोंदिया जिल्ह्यामध्ये तत्परतेनं गोरगरिबाच्या, निराधारांच्या, शेतकरी, शेतमजूर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील आणि ज्यांचा हक्क आहे त्यांनीसुद्धा तात्परतेने प्रहारच्या बाजूने उभे राहून आपल्या न्याय हक्कासोबत त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असे मी सांगतो. आदरणीय बच्चूभाऊ कडूंनी बँक मॅनेजर आणि तहसीलदार यांना फोन लावला, त्यामुळेच हा सगळा प्रश्न तातडीने मार्गी लागला. कारण सांगतो, मी या 2 दिवसाच्या अगोदर आदरणीय बच्चूभाऊ कडू यांची भेट घेतली या विषयावर आणि MREGSच्या विषयावर, त्यामुळे हा मार्ग लागला आणि आज हा आंदोलन इथंच आपण समाप्त करतो असे मी आज घोषित करतो.
तिरोडा तालुक्यामध्ये संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या काही लाभार्थ्यांना, विशेष करून IDBI बँकेच्या असलेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यात त्यांचा लाभ मिळालेला नव्हता. त्या अनुषंगाने प्रहार या संघटनेने आम्हाला निवेदन दिलं. त्यानुसार मी आज बँकेचे मॅनेजर SBIचे यांना त्वरित बोलवून त्याच्याबाबत विचारणा केली, तर त्यांच्याकडून काही टेक्निकल प्रॉब्लेम आल्याचं त्यांनी सांगितलं. परंतु चर्चेअंती लगेच आजच्या आज ते पैसे त्यांच्या खात्यात मी वळती करतो असं मला त्यांनी आश्वासन दिलं. तरी ते लवकरात लवकर ते पैसे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात जातील.